महाराष्ट्रातील तमाम जाती धर्मातील माझ्या शेळीपालक बंधूंनो, तुम्हाला माझा नमस्कार. मी Mukund Palkar, Arvee goat farm, मुक्काम पोट सौंदनांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, माझा मोबाईल नंबर आहे 7057900033. बंधूंनो, सध्या मराठवाड्यामध्ये बरंचसं वातावरण ढवळलेलं आहे. रोज कुठे ना कुठे पाऊस पडतोय, अतिउष्णता आहे आणि संध्याकाळी अति थंडी पडते. ह्या असणाऱ्या वातावरणाच्या बदलामध्ये माझ्या शेळीपालक बंधूंना बऱ्याच असणाऱ्या संकटाला सामोरं जावं लागतंय. बऱ्याच शेळीपालकाच्या शेडवर असणारं PPR नावाच्या घातक आजारानं शिरकाव केलेला आहे आणि ह्या आजारामध्ये बऱ्याच असणारे शेळ्यांची मरतूक होते. बंधूंनो, विशेष करून जे पिल्ले कमकुवत आहे, ज्या पिल्लांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे, अशा पिल्लांना हा रोग 100% जकडतो. आणि ह्या असणाऱ्या रोगामध्ये माझे बरेच शेळीपालक त्रस्त आहेत. माझ्या शेडच्या जवळच असणाऱ्या ठिकाणी माझा एक बंधू होता, त्याच्याकडे 10 ते 12 पिल्ले होते बंधूंनो. त्या 12 पिल्लेमधील 3 पिल्ले त्याचे, त्याला कळालंसुद्धा नाही की माझ्या शेडमध्ये PPR नावाच्या आजारानं शिरकाव केला आहे. तर बंधूंनो, हा व्हिडिओ स्पेशल असणारा तुम्हाला PPR नावाचा आजार काय असतो, त्याचे लक्षणं काय असतात, हा कसा ओळखला जातो आणि जर झाला घाबरू नका बंधूंनो. जर तुम्ही योग्य इलाज त्या ठिकाणी केला, जो इलाज मी माझ्या असणाऱ्या माझ्या शेजारील बंधूवर इलाज केला त्याची सर्वना सर्व तुम्हाला माहिती देतो. त्याच्यातले फक्त 4 पिल्ले मेली, बाकी सगळे पिल्ले आम्ही रिकवर केली. आणि ते जरी केलं नसतं ना, सगळेची सगळे पिल्ले मरत होते, कारण सगळीच पिल्ले त्यावेळेस त्या आजारानं ग्रासलेले होते. तर बंधूंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी तुम्हाला हा व्हिडिओ लांब वाटला तरी बंधूंनो शेवटपर्यंत बघा. सगळ्या शेळीपालक बंधूचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जरी तुम्ही डॉक्टराकडून जरी इलाज केला तरी तो डॉक्टर कुठल्या पद्धतीने इलाज करतोय, खरंच तो डॉक्टर आपला ह्या प्रॉपर इलाज करतोय का, का फुकट पैसे घेतोय, ह्याचीसुद्धा तुम्हाला माहिती झाली पाहिजे. जरी तुम्हाला इंजेक्शन नाही देता आलं हरकत नाही आहे, पण डॉक्टर इलाज काय करतोय. सध्या डॉक्टर साधे औषधांना इलाज करतात, तुमचं राहू नाही तर नाही राहू. तर बंधूंनो, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कृपा करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप तर करूच नका. आवडला तरच बंधूंनो लाईक करा. तर बंधूंनो, प्रथम तुम्हाला ह्या असणाऱ्या PPR नावाच्या आजाराची एक लक्षणं सांगतो.
हा आजार जास्त करून शेळ्यांना होतो बरं का, मेंढ्यांना कमी होतो पण शेळ्याला जास्त होतो. आणि लहान पिल्लांना तर अति लवकर होतो, ज्या पिल्लांची रोगप्रतिकारशक्ती कमी बंधूंनो. आणि हा आजार विशेष करून एक प्रकारच्या व्हायरसमुळे होतो. जसा कोरोना असतो का नाही, ह्या कोरोनासारखाच आजार आहे. झाला रे झाला, अख्खे शेडच्या शेड ह्या आजारानं बंधून समाप्त झालेले आहेत. त्याच्यामुळं ह्याची दक्षता घेणं प्रत्येक माझ्या शेळीपालक बंधूला महत्त्वाचं आहे. त्याकरिता तुम्हाला हा रोग झाला ह्याचे प्राथमिक लक्षणं मी तुम्हाला सांगतो. ज्या बंधूच्या माझ्या शेडवर हा रोगानं शिरकाव केलेला त्याचे प्राथमिक लक्षणं, प्रथम त्या शेळीच्या डोळ्याला पाणी येईल बंधूंनो, डोळ्याला पाणी येण्यास सुरुवात होईल. त्याच्यानंतर तिच्या तोंडातून लाळसुद्धा गळायला सुरुवात होईल, नाकातून पाणी येईल. हे 2-3 दिवस झाल्यानंतर त्याच नाकातून थोडं जाड पाणी येईल, शेंबूड, त्या ठिकाणी आम्ही त्याला शेंबूड म्हणतो, हे शेंबूड येण्यास सुरुवात होईल. शेळी नंतर खोकत राहील, सारखी शेळी खोकत राहील. तुम्ही जर त्या शेळीचा ताप मोजला तर 105 ते 7 पर्यंत सुद्धा त्या शेळीचा ताप गेलेला असू शकतो बंधूंनो. आणि हे झाल्यानंतर त्या शेळीला संडास लागण्यास सुरुवात होईल, शेळी संडास करेल. आणि तुम्ही जर त्या शेळीचं तोंड उघडून बघितलं ना, शेळीचं असेल पिल्लाचं असेल, जर तोंड उघडून पाहिलं तर त्या तोंडामध्ये तुम्हाला जखमा झालेल्या दिसतील, जखमा. आणि हे सगळं झाल्यानंतर शेळी टोटली खाणं बंद करेल, एक ठिकाणी शेळी बसून राहणे पसंत करेल आणि शेळी शांत बसेल. मग ज्या वेळेस हे सगळं होतंय ना, त्या शेळीला शोषण घेण्यास सुद्धा त्रास होण्यास सुरुवात होईल. जसं कोरोनामध्ये बऱ्याच माणसाला हा आजार झाल्यानंतर श्वास घेण्यासुद्धा त्रास झाला आणि त्याचप्रमाणे तेच लक्षणं, जवळजवळ तीच लक्षणं ह्या शेळीमध्ये सुद्धा दिसतात बंधूंनो. आणि हा आजार सरासरी ज्या शेळीची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे, जी शेळी खराब आहे, त्या असणाऱ्या त्या पिल्लाला त्या शेळीला लवकर होते. मग हा आजार कशामुळे होतो ह्याचं थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. हा आजार जर तुम्ही एखाद्या नवीन शेळ्या जर दुसऱ्या लांबून आणल्या ना, बाजारातून जर विकत आणल्या ना, त्या शेळ्यांना लस दिलेली नसतीये, त्याची पूर्वकल्पना तुम्हाला नसतीये. अशा प्रकारच्या जर शेळ्या लांबून जर आणल्या तर त्या शेळ्यांना एक प्रकारचा स्ट्रेस तयार होतो, ताण तयार होतो आणि त्या ताणतणावामध्ये त्या शेळीला हा आजार लागण होण्याची शक्यता असते बंधूंनो.
आणि सुरुवातीला ह्या शेळीला आपल्याला वाटतं निमोनिया झाला आहे. मग निमोनिया झाला आहे का PPR झाला आहे हे लवकर बऱ्याच शेळीपालकाला समजत नाही आहे. त्याकरिता बरेच शेळीपालकाकडे टेम्परेचर मीटर, तापमापक मीटर असणं आवश्यक आहे बंधूंनो. आणि हा आजार संसर्गजन्य बरं का, झाला रे झाला माणूस तर एका शेळीला, दुसऱ्या शेळीला, तिसऱ्या शेळीला किती लवकर पसरतो हे तुम्हाला कळतसुद्धा नाही आहे. मग समजा तुम्ही आता समजा काय करायचं, समजा एखाद्या शेळीला तुम्हाला हे आजार झालेला कळालं, त्या शेळीला तुम्ही लगेच वेगळं करायचे, ती शेळी लगेच वेगळी करायची. दुसरं काय करायचं आहे, समजा तुम्ही एखादी नवीन शेळी आणली, ज्याप्रमाणे आपण कोरोनामध्ये क्वारंटाईन करत होतो बघा, 21 दिवस 14 दिवस आपण त्या सदरील व्यक्तीला क्वारंटाईन वेगळं राहायला सांगत होतो, त्याप्रमाणे बंधूंनो जर तुम्ही तुमच्या शेडमध्ये आताच्या वातावरणामध्ये एखादं बोकड विकत आणलेला असेल, एखादी शेळी विकत आणलेली असेल किंवा एखादं पिलू विकत आणलेलं असेल, अजिबात त्याला आपल्या शेडमध्ये तितक्या लवकर घेऊ नका. त्याला 14 दिवस ते 21 दिवसापर्यंत वेगळं त्याचं चारा पाणी वेगळं ठेवा. शक्यतो आपल्या सगळ्या शेळ्यांना 3 महिन्या पुढच्या पिलांना PPR नावाची लस डॉक्टरामार्फत टोचून घ्या म्हणून हे पहिलं तुम्हाला मी सांगतोय. मग त्याच्यानंतर काय करा, जर समजा तुम्ही आणलेल्या शेळीला लसीकरण केलंय का बाबा, त्या शेळीला खरंच लस दिली का ह्याची पण खात्री करून घ्या. कारण बऱ्याच शेळ्यांना बरेच कार्य असणारे शेळीपालक लस देत नाहीत आणि तीच शेळी आपल्याला विकली जाते, त्याची सुद्धा खात्री करून घ्या. पुन्हा काय करा, ज्या शेळी नवीन आणली त्या शेळीचा चारा वेगळा आणि आपल्या शेळ्यांचा चारा पाणी वेगळा, हे सुद्धा वेगळं ठेवा. एकत्र चारा पाणी अजिबात करू नका. का करू नका? जर तुम्ही एकत्रित केलं आणि त्या शेळीला जर त्याची लागण असेल तर तुम्हाला 100% त्या शेळीला लागण झाल्याशिवाय राहणार नाही. आता हे झाले बंधूंनो लक्षणं. जर तुम्हाला वाटलं की माझ्या शेळीला खरंच PPR झालाय, हे जर लक्षणं दिसली असतील तर तुम्हाला असं समजायचं की तुमच्या शेळीच्या शेडमध्ये PPR नावाच्या दुर्धर आजारानं शिरकाव केलाय. पण जास्त घाबरू नका, तुम्ही जर योग्य इलाज केला तर 100% आजार राहतोय बंधूंनो. मग सुरुवातीला काय करा, जी आम्ही आमच्या असणाऱ्या माझ्या एका बंधूकडे PPR नावाचा आजार झाला, त्याचा आम्हाला करेक्ट कळालं की हा PPR आजार झाला आहे. मग आम्ही त्याच्यावर ट्रीटमेंट डॉक्टरला बोलावलं आणि डॉक्टरनं त्याच्यावर ट्रीटमेंट करण्यास सुरुवात केली. प्रथम असणाऱ्या डॉक्टरांना कुठली ट्रीटमेंट केली हे बंधूंनो तुम्हाला मी सांगतो. सुरुवातीला प्रथम ज्या डॉक्टरनं ट्रीटमेंट केली ना, हे पहिलं असणारं हे मेलोनेक्स दिलं बंधूंनो, हे मेलोनेक्स नावाचं इंजेक्शन डॉक्टरांना सुरुवातीला दिलं बघा. हे मेलोनेक्स दिलं, त्यानंतर हे एन्ड्रोफ्लॉक्सासिन नावाचं इंजेक्शन माझ्या डॉक्टर बंधूंना दिलं, हे पण तुम्हाला मी दाखवतो. त्याच्यानंतर कुठलं दिलं, त्याच्यानंतर बंधूंनो हे न्यूरोकाइंड दिलं. हे बघा, हे न्यूरोकाइंड दिलं, हे न्यूरोकाइंड दिलं आणि न्यूरोकाइंड दिल्यानंतर हे एव्हिल दिलं, हे हेविल असणारं इंजेक्शन दिलं एव्हिल. आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर ट्रायव्हीबेट बेट नावाचं एक बी कॉम्प्लेक्स असणारं इंजेक्शन ते असणार ते पण दिलं. हे बंधूंनो त्यानं 3 दिवस ट्रीटमेंट केली, 1% सुद्धा त्या शेळीला त्या पिल्लाला फरक पडला नाही. मग पुन्हा काय केलं, आम्ही दुसऱ्या डॉक्टरचा सल्ला घेतला बंधूंनो, ते पण तुम्ही करा. आम्ही त्या सदरील डॉक्टराच्या भरोश्यावर अजिबात राहिलो नाहीत. दुसऱ्या डॉक्टराचा सल्ला घेतला, त्या डॉक्टरानं काय केलं, त्याच्यामध्ये थोडा बदल केला. <coughs> आता थोडा त्यानं बदल काय केला, हे असणाऱ्या मेलोनेक्स बरोबर त्यानं असणारं हे इंटासेप 0.5, हे इंटासेप 0.5 हे इंजेक्शन फक्त ॲड केलं आणि न्यूरोकाइंड एकमध्ये अजून प्लस ॲड केलं. न्यूरोकाइंड जे की असणारं बी कॉम्प्लेक्स असणारं मध्ये पेशीची वाढ करतं आणि शेळी थोडी खाण्यास मदत करते, हा बदल केला. मग हा बदल केल्यानंतर परत अजून आम्ही एक दिवस थांबलो, 1% सुद्धा बंधूंनो फरक पडला नाही. मी तुम्हाला तळमळीनं सांगतो, 1% सुद्धा फरक नाही आहे. ते परिस्थिती थोडंफार वाटायचं आणि आहे ते परिस्थिती चालायची. आणि अजून त्या डॉक्टरनं काय केलं होतं, सोबतला असणारं नेबलॉन पावडर सकाळ आणि संध्याकाळी एक 5 ते 10 ग्रॅम पर शिळी असणारं, त्याप्रमाणे त्यांना 1 चमचा संध्याकाळी आणि 1 चमचा सकाळी असं नेबलॉन पावडर एक त्यांना पाजायला सांगितलं होतं. अशा प्रकारची ट्रीटमेंट आमची सुरू होती. 1% सुद्धा फरक त्यांना पडत नव्हता. असे करत असताना आमचे त्या त्या आमच्या मित्राचे 2 पिल्ले गेली. आम्ही 2 डॉक्टरकडे थांबलो नाहीत, तिसऱ्या डॉक्टरचा सल्ला घेतला आणि तिसऱ्या डॉक्टरचा सल्ला आम्हाला खरंच भारी पडला बंधूंनो. आणि आमचे त्याच्यानंतर 2 पिल्ले मेली, पण एवढंच झालं, आमचे राहिलेले माझ्या बंधूचे पिल्ले, माझ्या असणाऱ्या माझ्या मित्राचे पिल्ले, राहिलेले पिल्ले जी 7-8 पिल्ले वाचले बंधूंनो. मग हे ट्रीटमेंट मी कुठली केली? प्रत्येक असणाऱ्या शेळीपालकाला मी सांगतो, तुम्ही जरी इंजेक्शन दिलं तरी सांगतो इंजेक्शन कसं द्यायचं काय द्यायचं हे पण सांगतो बंधूंनो. आणि ही ट्रीटमेंट तुम्ही जरूर करा. जर समजा एखाद्या माझ्या बंधूकडे ह्या रोगानं तुम्ही त्रस्त असताल, त्यांना कुठल्याच प्रकारचा जर कुठलाच 1% बी जर फरक पडत नसेल तर ह्या पद्धतीने ट्रीटमेंट करा, 100% इलाज होईल बंधूंनो. बंधूंनो, हे पहिलं इंजेक्शन हे असणारं एलिटोल, हे एलिटोल नावाचं इंजेक्शन हे एक तुम्ही आणा, वैयक्तिक आणा बरं का, डॉक्टर सरासरी ठेवत नाहीत बंधूंनो, डॉक्टर ठेवत नाहीत. हे इंजेक्शन जवळजवळ महाग आहे, हे 10 शेळ्यांना फक्त होतं आहे आणि हे 10 शेळ्याचे इंजेक्शन 120 रुपयाला आहे, अजिबात डॉक्टर जवळजवळ ठेवत नाहीत. त्यानंतर बंधूंनो हे इंटासेप ठेवा, हे इंटासेप असणारं हे वेगळे बघा, टेन्झो नावाचं इंटासेप टेन्झो 4500 mgचं आहे. हे IM आणि IV म्हणजे हे शिरात बी दिलं तरी चालतंय आणि मांसात दिलं तरी चालतंय. हे एक आम्ही इंजेक्शन आणलं बंधूंनो. आणि ह्याच्यासोबत फक्त हे हेविल दिलं, हे असणारं हेविल इंजेक्शन दिलं आम्ही बंधूंनो. 10 किलो प्रमाण 10 किलोला 1 ml ह्या असणाऱ्या तिन्ही इंजेक्शनाची तुम्हाला प्रमाण सांगतो. 10 किलोला 1 ml, समजा तुमची शेळी जर 15 किलोची असेल 1.5 ml वापरा, 2 ml वापरलं तरी चालतंय. पिल्लू तुमचं जर 20 किलोचं असेल तर एक 2 ml वापरा. अशा प्रकारे ह्याचं प्रमाण आहे आणि हे तुम्ही इंजेक्शन केलं तरी चालतंय, काहीसुद्धा अडचण नाही आहे. आणि ह्याच्यासोबत नेबलॉन पावडर फक्त सकाळी 1 चमचा आणि संध्याकाळी 1 चमचा, अशा प्रकारे बंधूंनो आम्ही ते केलं. आणि त्या शेळीचे तोंड असणारं पोटॅशियम परमॅग्नेटनं धुतलं. असं 3 दिवस केल्यानंतर सगळेचे सगळे राहिलेले पिल्ले बंधूंनो रिकवर झाले, नंबर 1 झाले. सध्या ते पिल्ले चारा खात आहेत. हे तुम्हाला मी का सांगतोय, जर माझा एखादा बंधू ह्या असणाऱ्या व्याधीनं त्रस्त झालेला असेल आणि डॉक्टराच्या सारखा मागं जात असेल, अजिबात तेवढं करू नका. त्या डॉक्टराला हे सदरील औषध आणून द्या आणि सदरील औषधं तुम्ही जरी इंजेक्शन केलं तरी हा आजार 100% बरा होतोय, अजिबात घाबरायचं नाही. बरेच डॉक्टर सांगतात PPR झाला की मरतंय, PPR झाला की मरतंय. बंधूंनो, तुम्ही जर योग्य प्रकारे योग्य वेळी जर इलाज केला तर 100% हा आजार राहतोय. आता हे इंटासेप जे आहे का ना, इंटासेप 4500 mg ह्याची किंमत मी तुम्हाला सांगतो बंधूंनो, हे 495 रुपये, 55 रुपयाला, सॉरी 455 रुपये ह्याची किंमत आहे. आता काही थोडा टॅक्स आम्ही 10-15% याच्यावर डिस्काउंट मिळतोय आम्हाला, तो मिळून काही 400 रुपयापर्यंत पडतंय. आणि फक्त ह्याचे इंजेक्शन होतात फक्त 10. म्हणून तुम्हाला सांगतोय, जर माझ्या एखाद्या शेळीपालक बंधूला अशा प्रकारची जर अडचण आलेली असेल, तो शेळीपालक एकदम निराश अवस्थेमध्ये असेल, तर एवढा इलाज फक्त 3 दिवस करा. 100 आणि 100% खात्री देऊन सांगतो, तुमचं किती असणारी शेळी असली, फक्त खाली एकदम लोळायलेलं अति झालेलं नसावं, 100% राहते. आणि त्याच्यासोबत जर समजा लोळायलेलं असेल तर त्याला सोबत एखादं बी कॉम्प्लेक्स अटॅच करा, न्यूरोकाइंड असेल किंवा ट्रायबिबेट असेल, अशा प्रकारचं थोडं सपोर्टिव्ह ठेवा बंधूंनो, तुमचं पिल्लू तुमची शेळी 100% राहून जाईल. तर बंधूंनो, हे सगळं असणारा इलाज मी स्वतः केलेला आहे आणि मी स्वतः असणारा माझा अनुभव तुम्हाला मी शेअर करतो. ह्याच्यामध्ये जर कुठल्या बंधूला वेगळी शंका असेल, एखाद्या माझ्या बंधूनं जर वेगळं औषध वापरलेलं असेल तर मला जरूर सांगा, त्याचंसुद्धा अनुकरण करण्याचा मी प्रयत्न करेन. पण मी एका डॉक्टरवर अजिबात राहिलो नाही, मी 3 ते 4 डॉक्टरचा सल्ला घेतला, कारण मलासुद्धा माझ्या झालेल्या बंधूच्या एखाद्या माझ्या मित्राच्या झालेल्या शेडवरला अटॅक मलासुद्धा बघवायला नाही आणि मी त्याच्यावर माझा प्रयत्न केला. आता माझ्या पिल्लांना तर साधा शेंबूडसुद्धा नाही आहे का, ती मी स्वतः काळजी घेतोय. डोळ्याला पाणी तर सोडा, साधा सिंगल पाणी नाही ना, शेंबूड नाही ना, काही नाही ना, काही नाही, अशा प्रकारचं मी काळजी घेतोय. पण माझ्या त्या असणाऱ्या बंधूच्या पायाला इजा झाली आणि त्याचं दुर्लक्षित झालं आणि त्याच्या शेडवर सदरील आजारानं ह्या शिरकाव केला. सगळेच जात होते पण 4 गेले, बाकीचे तरी वाचवले बंधूंनो, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. तसे माझ्या इतर बंधूचा ह्या ट्रीटमेंटनं जर एक बी जरी पिल्लू वाचलं आणि त्याचा जरी मला आशीर्वाद मिळाला तरी मी धन्य समजेन. त्याकरिता बंधूंनो, जर तुम्हाला काही अडचण वाटली तर मी सदरीलमध्ये सुरुवातीलाच माझा नंबर दिलेला आहे, त्या असणाऱ्या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करू शकताय, मी त्याची मदत केल्याशिवाय मी राहणार नाही. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी मी इथेच थांबतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला बंधूंनो तर कृपा करून लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला वाटलं एखादा तुमचा बंधू, एखादा तुमचा शेळी पालक त्या ठिकाणी त्रस्त असेल तर त्याला असणारा हा असणारा व्हिडिओ शेअर करा बंधूंनो. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.